नमस्कार, ज्ञाना शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बोपगाव आणि भिवरीच्या शिवेवर बोपगाव परिसरामध्ये वाटाण्याचं पीक पाहण्यासाठी आणि वाटाण्याची माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, खरीप वाटाणा हे जे पीक आहे ते खरीपामध्ये फार कमी क्षेत्रावर महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. त्याच्यामध्ये पुण्याचा हा सासवड परिसर आहे, नंतर काही शिरूर भागात घेतला जातो. त्यानंतर आहे अहिल्यानगरचा जो पारनेर परिसर आहे आणि त्यासोबत सातारचा जो वरचा पुण्याला लागून जो परिसर आहे म्हणजे पूर्व उत्तर जो भाग आहे, या एक 5-6 तालुक्यामध्येच खरीपाचा वाटाणा होतो. तसं वाटाणा पीक हे थंडीतलं किंवा रबीतलं पीक आहे आणि उत्तर भारतामध्ये याची मोठ्या प्रमाणात लागवड होती. परंतु खरीपातला जो वाटाणा असतो तो ज्यावेळेस बाजारात येतो त्यावेळेस उत्तर भारतामध्ये काही लागवड झालेली नसती आणि फ्रेश वाटाणा जर म्हणलं, ताजा वाटाण्याच्या शेंगा जर म्हणलं तर फक्त खरीपातल्या ह्या 4-5 तालुक्यामध्येच तयार होतात किंवा हे पीक घेतलं जातं. त्यामुळं याला बाजार हा नक्कीच चांगला असतो. त्यामुळं उत्पादन जरी कमी आलं तर शेतकरी खरीपाचा वाटाणा ह्या भागातली मंडळी मात्र 100% घेतात. तर आज आपण खरीप वाटाण्याची माहिती घेण्यासाठी सोनबा मास्तर फडतरे जे आहेत आपले, त्यांच्या शेतात आलेलो आहोत. तर आपण त्यांचं स्वागत करू आणि त्यांच्याकडून ओळख करून घेऊ. नमस्कार मास्तर, सांगा तुमची जरा ओळख करून द्या.
नमस्ते सर. नमस्ते, मी सोनबा नारायण फडतरे. मला मास्तर या टोपण नावानं बोपगावमध्ये संपूर्ण लोक ओळखतात आणि मी सध्या आधुनिक शेतीकडे वळलो आहे. कृषी विभाग असेल आणि आत्मा असेल यांच्या संयुक्त विद्यमान आणि त्यांच्या मार्गदर्शनाखातर मी आधुनिक शेती करण्याचा नव्यानं प्रयत्न करतो आहे.
तर गुरुजी, तुम्ही हे वाटाणा पीक का निवडलं? मी थोडी प्रास्ताविकमध्ये म्हटलेलंच आहे, तर मग हे पीक घेण्याचं काय कारण?
हां, वाटाणा पीक आमच्याकडे दोन वाणामध्ये केलं जातं ॲक्च्युली. तर एक गोल्डन म्हणून वाण येतो आणि दुसरा AP3, ज्याला आपण जुना आर्कल वाण म्हणतो, त्या वाणामध्ये येतं.
बरोबर.
आर्कल वाण घेतला तर हा 35 ते 30 दिवसामध्ये तोडायला येतो आणि आगाप म्हणजे लवकर वाण असल्यामुळं शेतकऱ्याला 2 रुपये त्यातून मिळून जातात.
बरोबर.
आणि जो गोल्डनचा वाण आपण करतो तर गोल्डन वाण हा साधारणतः 35-40 दिवसानंतर तोडायला येतो, परंतु त्यामध्ये मिळणारं उत्पादन आहे हे शेतकऱ्याला जास्त मिळतं.
बरोबर.
म्हणजे गोल्डन वाणाला 2 रुपये शेतकऱ्याला जास्त मिळतात आणि AP3 जो वाटाणा आहे याच्यामध्ये 5 ते 7 रुपये दोन्हीच्या बाजारभावामध्ये तेवढा फरक राहतो आणि उत्पादनामध्ये साधारणतः दीडपटीचा फरक राहतो.
बरोबर.
जर एका एकराला जर 1600 ते 1700 किलो माल AP3ला सापडला तर गोल्डनला तोच माल साधारणतः 2500 ते 3000 किलोपर्यंत जातो.
बरोबर. 3 टनापर्यंत येते.
हा 3 टनापर्यंत उत्पादन शेतकऱ्याला मिळतं.
या हंगामामध्ये फार कमी क्षेत्रावर लागवड होती, कारण याला तसं वाटाण्याला रबीचं वातावरण म्हणजे हिवाळ्याचं वातावरण, ह्याला जर दमटपणा असेल, ह्याला जर आबाळ झाकळून असेल तर फार उत्पादन कमी येतं.
कमी येतं.
आणि आपल्याकडचा जो दुष्काळी पट्टा, मी जसं मगाशी म्हटलं, जिथं हलक्या जमिनी आहे, जिथं पाऊस असं पोळ्यापर्यंत चांगला मोठा पाऊस येत नाही, आता पावसाचं तसं काही राहिलेलं नाही, परंतु पोळ्यापर्यंत फार कमी पाऊस पडतो, अशाच भागातली लोकं करतात आणि अशाच लोकांनी करावा. सरसकट कुणीही खरीपातला जर वाटाणा करायचं म्हटलं तर तिथं तसं तेवढं त्याचं अर्थशास्त्र बसणार नाही. आता हे किती क्षेत्र आहे आपलं वाटाण्याचं?
आता हे म्हणजे 11-11 गुंठ्याचे 3 प्लॉट आहेत इथे. म्हणजे क्षेत्र थोडकं असल्यामुळे डेव्हलप करत असताना माळरान असल्यामुळे काही 11-11 गुंठ्याचे 3 प्लॉट केले आहेत.
म्हणजे 11 त्रिक 33. तुम्ही याच्यात काही माती वगैरे भरली का पुन्हा?
इथे एक आहे, याच्यामध्ये पूर्ण मुरमाड रान होतं, याच्यामध्ये गाळपेरीची बंधाऱ्यातली काळी माती आणून भरली, त्याच्यामध्ये भरली आणि त्यामुळे काय होतं की पिकं त्या ताकदीने येतात.
आणून भरलेली आहे. बरं,
आणि जर पाऊस जास्त पडला तर ही भरलेली माती आणि खालचा मुरुम यातून जास्तीचं पाणी निघून जातं आणि मग पिकांचे मुळकूस त्यामध्ये कमी प्रमाणामध्ये होते.
चांगली येतात. चांगला निचरा होतो. बरोबर बरोबर, कमी होते. म्हणजे निचऱ्याचं रान आहे, वाटाण्याला मध्यम जमीन असावी, हलकी चालती, चांगला निचरा व्हावं. आणि त्याच्यावर पुढं बोलू आपण BDF बेडवर किंवा BBFवर कसं पेरणी करायला पाहिजे. मग आता हे जे पेरणी केली ती कधी केलेली आपण?
साधारणतः ही पेरणी 30 दिवसांपूर्वी केली, 1 जुलैच्या आसपास पेरणी केली होती.
30 दिवस म्हणजे
आणि रान थोडंसं काळं आहे आणि वातावरण ढगाळ असल्यामुळे एक 8 ते 10 दिवस थोडा लांबला वातावरणाच्या हिशोबानं.
लांबलेला आहे वातावरणामुळं.
आणि जर थोडी ताप असते किंवा पाऊस ये जा ये जा करत असेल, त्याला आपण श्रावण मासे हर्षे मानसे म्हणतो, असं जर वातावरण असतं तर तोडा 2 तोडे होऊन गेले असते याचे.
हां हां हां, तो तो लवकर आला, 2 तोडे होऊन गेले. अजून ह्याचा एकही तोडा झालेला नाही, उद्या तोडा करायचा.
पण आता नाही, आता उद्या तोडा करायचा गुरुवार असल्यामुळे.
बरं, आता मग मशागत वगैरे कशी करताय तुम्ही अगोदर, पेरणीच्या अगोदर?
पेरणीच्या अगोदर काय करतो, उन्हाळ्यामध्ये जमिनीतील बुरशी मरून जावी म्हणून आम्ही पहिले खोल नांगरट देतो, उभ्या आडवी नांगरट दिल्याच्यानंतर खत पांगवतो.
हम्म, हम्म. हम्म,
त्यानंतर जर बैल उपलब्ध झाले तर बैलानं जर उभाट्या कोळवाची पाळी टाकली तर शेणखत चांगल्या पद्धतीने मिक्स होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आणि रोटर जर ट्रॅक्टरचा असेल तरी तो पाऊस पडायच्या अगोदर उन्हाळ्यातच करतो, कारण काय होतं रोटरमुळे आमचं 4 इंचाचं जे रान आहे ते टणक होतं आणि त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही, चांगली होते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. त्यामुळे बैलाची मशागतच चांगली असं तुमचं म्हणणं. हम्म.
आणि पाण्याचा निचरा झाला तर हे वाटाणा पीक त्या जमिनीमध्ये उत्तम प्रकारे येतं.
हम्म.
आणि जर पाणी साठून राहिलं तर वाटाणा हे एकदम नाजूक पीक आहे, जर थोडा जरी पाऊस जास्त झाला तर मुळकूज असेल किंवा जमिनीतली बुरशी असेल याचा प्रादुर्भाव होऊन पीक वाया जाण्याची शक्यता असते.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म, हम्म. जाग्यावरच बसतं, प्लॉटचे प्लॉट बसतो.
हो हो.
बरोबर. मग आता मशागत करताना शेणखत वापरले तुम्ही, किती किती वापरले ह्या
शेणखत आणि कोंबडखत आम्ही अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये वापरतो. साधारणतः आम्ही 11 गुंठ्याला अर्धा, म्हणजे 11 गुंठ्याला अर्धा ट्रॉली शेणखत आणि अर्धा ट्रॉली कोंबडखत वापरतो.
एकराच्या? हां, म्हणजे बऱ्यापैकी वापरलेलं, बऱ्यापैकी म्हणजे 1.5-2 टन वापरणं म्हणजे अर्ध्या 10 गुंठ्याला, बरोबर आहे ना, 11 गुंठ्याला चांगल्या.
हा, हो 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 हो, 11 गुंठे.
आणि रासायनिक खतामध्ये काय पेरताना काय देता?
पेरताना साधारणतः रासायनिक खत सुरुवातीला म्हणजे काहीच देत नाही, कारण काय होतं, ज्यावेळी बीज प्रक्रिया करतो तर आम्ही त्यामध्ये ॲझोटोबॅक्टर असेल, रायझोबियम असेल किंवा PSB असेल याची बीज प्रक्रिया करून पेरणी करतो.
हम्म, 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 हम्म,
आणि जर त्याबरोबर रासायनिक खत दिलं तर ती जीवाणू मरून जाऊ शकतात आणि त्याचा इफेक्ट होणार नाही, त्यामुळे आम्ही काय देत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
मग ज्यावेळी पहिली खुरपणी करायची आहे त्यावेळी आम्ही आधी 46% नत्र देतो त्याला, साधारणतः हा युरिया त्याला आम्ही मारत असतो आणि त्याबरोबर 15-15, 20-20 किंवा 10-26-26 असा एक डोस खुरपणीच्या वेळेस देतो.
हम्म, हम्म, युरिया. हम्म, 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 हम्म. याच्यामध्ये तंत्र असं आहे आता मास्तर की आपण बीज प्रक्रियाचा फार महत्त्वाचा मुद्दा मांडला. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, PSB, KMB आणि ॲझोटोबॅक्टर हे शेंगवर्गीयाला लावायलाच पाहिजे. ते तुम्ही करताय ते फार चांगलं आहे. ट्रायकोडर्मा तुम्ही वापरत नाही, पण इथून पुढं तुम्ही खरीप असो रब्बी असो कुठल्याही, आता कोथिंबीरीबद्दल पण मेथीबद्दल पण चर्चा झाली की खूप मरत आहे, आमच्याकडे येतच नाही.
हो हो
काय झालेलं आहे, आपण शेणखताचं प्रमाण कमी झालं, मशागत खूप वाढल्या, केमिकल खूप म्हणजे रासायनिक खतं खूप वापरतो आहे आपण, तणनाशकं वापरतो आहे, त्याच्यानंतर मग टोमॅटोसारखं पीक केलं तर त्याला आळवण्या करतो आहे बुरशीनाशकाच्या, ह्याच्यामुळे जमिनीमधलं सूक्ष्मजीवाचं प्रमाण कमी झालं आहे आणि जे हानिकारक बुरशी असतात त्याचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळे मरीचं प्रमाण वाढलं आहे.
हो
त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा हे बरं हे लागतं किती? आता trichoderma, PSB, KMB, azotobacter, rhizobium असे वेगळे दोन खरीपाचे, म्हणजे ज्याला ॲझोटोबॅक्टर लावावं लागतं तृणधान्याला ते आणि शेंगवर्गीयाला वेगळं, असं दोन वेगळ्या प्रकारचे मिळतात एकाच पाकिटामध्ये. तर त्याची जर बीज प्रक्रिया केली तर 15 ते 20% उत्पादनानंतर वाढ होतेच, परंतु सुरुवातीच्या काळातली मर अजिबात होत नाही. आणि मग खताबद्दल आपण नंतर बोलू. हे वाण तर तुम्ही मला सांगितलेलं आहे.
हो.
मित्रांनो, दोन प्रकारचे वाण इथं जास्त फार चालतात. एक तर ॲडव्हान्टाचा जो गोल्डन 10 आहे आणि आरकेल जो महिपाल सीडचा आहे AP3, हे दोन वाण चालतात. बरीच मंडळी खरीपामध्ये आरकेल जास्त करतात आणि गोल्डन कमी करतात, आणि रबीमध्ये मात्र गोल्डन जास्त करतात आणि आरकेल कमी करतात.
अर्क कमी.
पण दोन्ही हंगामामध्ये 10-10 गुंठे तरी करायचं असेल तर 10 गुंठ्यामध्ये हे दोन वाण करतात. त्यासोबत आपल्याला नेगाचा कार्तिकसुद्धा चांगला वाण आहे, नंतर श्रीराम सलोनीचा श्रीराम सीडचा सलोनी आहे, शाईनची SS10 सुद्धा आहे, बाकीसुद्धा वाण आहेत, नवीन वाण आहेत, त्याचासुद्धा एखादा प्रयोग करायला काय हरकत नाही.
हा नवीन आलेले वाण.
कारण कसं होतं आहे, ते तेच पीक ते तेच वाण जर आपण दरवर्षी घेतला तर थोडा प्रयोग म्हणून एक प्लॉट वेगळा करायला काय हरकत नाही. आता बी किती वापरता गुंठ्याच्या हिशोबाने सांगा किंवा एकराच्या हिशोबाने, कारण आमच्या सासवडची मंडळी गुंठ्यावर बोलतात, पांडावर बोलतात.
<laughs> गुंठ्यावरती जर पाहिलं ना तर AP3 आम्ही गुंठ्याला 1 किलो वापरतो आणि जर गोल्डन वापरायचं असेल तर 2 गुंठ्यामध्ये 1 किलो वापरतो,
हां, म्हणजे 20 ते 40 किलो एकरी, बरोबर आहे.
एकरी वापरतो.
तसं जर आपण टोकन केलं तर थोडं कमीही लागू शकतं, 15-18 किलोमध्ये सुद्धा होऊ शकतं.
हा टोकन पद्धतीने केलं कमी लागतं. हो,
आता मित्रांनो, हे बी महाग आहे, हे सगळं इम्पोर्ट होतं. बियावरचा जर खर्च कमी करायचा असेल तर बेड पाडणे आणि बेडवर जे हाताने मशीन आलेले आहेत, कारण आपलं क्षेत्रही कमी असतं, टोकन यंत्र आपल्याकडे सगळ्याकडे क्षेत्र कमी आहे, त्याच्यामुळं बियाचा खर्च कमी करायचा तर टोकन करा.
हां, म्हणजे टोकन यंत्र, हां, छोटं टोकन यंत्र आहे.
टोकनमध्ये 15 ते 18 किलोमध्ये सुद्धा आपलं जवळपास 1 एकर रान निघतं आहे, बरोबर. त्याच्यामुळं टोकन मशीननं टोकन केलेलं चांगलं आहे, ज्याच्यामुळं खर्च कमी होईल. आता बीज प्रक्रिया आपण केलेली आहे, लागवडचं पाहिलेलं आहे. आता ह्याला जे खताचा डोस तुम्ही जे देताय, तुम्ही जे काय म्हटले की आम्ही खुरपण झाल्यानंतर ह्याला सुरुवातीला तणनाशक वगैरे काही वापरत नाहीत का?
तणनाशक म्हणजे बीनाशक वापरतो. पेरणी झाल्याच्या नंतर 48 तासाच्या आधी बीनाशक म्हणजे ते उगवलं नाही, एक खुरपणी द्यायची त्याच्यानंतर.
त्या म्हणजे बिन म्हणजे ते बरोबर बरोबर बरोबर. आणि त्याच्यानंतर एक खुरपण करता. सगळ्यात चांगली पद्धत खरीपामध्ये जर तुम्हाला वाटाणा असेल किंवा भुईमुग असेल, अशी जर पिकं असतील आणि आपल्याला जर तण नियंत्रण करायचं असेल तर उगवणी पूर्व म्हणजे पीक असेल किंवा तण असेल, उगवणी पूर्व म्हणजे पेंडामेथिलिन जो ह्याला रिकमेंड आहे, शिफारस आहे, ते वापरून त्याच्यानंतर एखादी खुरपण किंवा कोळपणी आणि उपटतून उपटणे ही सगळ्यात चांगली आणि तण नियंत्रण करणारी प्रभावी पद्धत आहे, ती तुम्ही वापरलेली आहे. आता त्याच्यात जे खत देता, पेरताना खत अजिबात देत नाहीत
पेरताना नाही, जर शेणखत कोंबड खत जर रानाला दिलंच नसेल तर मग 10-26-26ची आम्ही मग फर्टिलायझरची पेरणी बियाण्याबरोबर करतो.
करता
आणि जर खत दिलं असेल तर मग खुरपणीच्या वेळेस युरिया आणि सुपला एकत्र मिक्सिंग आम्ही देत असतो.
नाही. त्याच्यामागचं शास्त्र समजून घ्या मास्तर. शास्त्र असं आहे की आपण सगळी मंडळी सकाळपासून चर्चा करतोय, आपण वेगवेगळ्या पिकामध्ये करतोय. पीक कुठलंही असू द्या, त्याची प्रत्येकाची अवस्था असती, कुठलं पिकाला काय कधी लागल. त्यासाठी आपल्याला तुम्ही शेणखत कोंबडखत देताय हे चांगलं आहे, ते देणंच आवश्यक आहे. आणि ते पिकासाठी नसतं, ते मातीसाठी असतं. मातीतले जीवाणूसाठी, मातीतल्या सूक्ष्मजीवासाठी आपण शेणखत किंवा कोंबडी खत देतो आणि त्याच्यामुळे आमच्या जमिनीची प्रत सुधारते, भौतिक जैविक त्याचं सुधारणा जडणघडण चांगली होती. तितकंसं ते पिकाला लागू होत नाही, कारण त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश किंवा सूक्ष्मद्रव्याचं प्रमाण फार कमी असतं. परंतु देणं आवश्यक आहे, ते जमिनीसाठी द्यायचं आणि रासायनिक खत मात्र आमच्या हे पिकासाठी देणं आवश्यक आहे. आता पेरताना का द्यायचं? पेरताना ब्याच्या खाली पेरणीसोबतच आपल्याला BBF, आपण BBFमध्येच केलेलं आहे, त्याच वेळेस देणं का आवश्यक आहे? त्यातला नत्र जो आहे म्हणजे युरिया जी तुम्ही म्हणता, तो पिकाला दिला, तिथं पाणी असेल किंवा उपसा असेल, ओला असेल, तो लगेच पिकाला लागू होतो.
हो,
त्यामुळे आपण नत्र काय म्हणतो, 2, 3, 4 टप्प्यात तुम्ही द्या, कारण तो लगेच लागू होतो. पुढचा जो स्फुरद आणि पालाश NPK मधला म्हणजे 10-26-26 मधला पुढचा 26-26, 2 नंबरचा 26 आहे, तो पिकाला जर लागू व्हायचा असेल तो होतो जवळपास 25 दिवसांनी.
हां,
आणि त्याचा उपयोग काय असतो, त्याच्या मुळीवाढीसाठी असतो. म्हणून तो सुरुवातीला जर गेला आणि पालाश जे आहे ते पुन्हा मग शेंग भरण्यासाठी, आणि तो उपलब्ध होतो जवळपास 45 दिवसांनी.
अगोदरच हां,
म्हणजे आज जमिनीत टाकलं तर नंतर ताबडतोब उपलब्ध होतं, स्फुरद 25 दिवसांनी होतं आणि पाला 40-45 दिवसांनी उपलब्ध होतं.
45 दिवसानंतर
म्हणून आपल्याला कुठलंही खरीपाचं पीक असू द्या, बेसल डोस मग कुठलंही पीक असू द्या, बेसल डोस हा दिलाच पाहिजे आणि त्याचा फायदा तुम्हाला त्या पिकाला होतो. आता तुम्ही जे देताय त्याला लागू होतंय, पण त्याच्या पुढच्या पिकाला जास्त लागू होतं. या पिकाला लागू व्हायचं असेल तर तुम्हाला पेरताना द्यावं लागेल. आणि एक पोतं DAP, अर्ध पोतं पोटॅश किंवा 10-26-26 किंवा 12-32 सारखं एकरी एक बॅग जरी दिली आणि मग युरिया मात्र तुम्ही दर आठवड्यावर 5 किलो द्या, कारण जास्त पाऊस झाला तर वाहून जाणार आहे किंवा हवेत उडून जाणार आहे.
पेरणी बरोबरच दिलं पाहिजे. हो
फक्त खत देताना एकच आहे की जेवढं तुम्ही खत आता तुम्ही नंतर जे खत देता ते फुकून देता, बरोबर, ती माती आड होते का?
हो, नाही होत.
आणि मग आज 1800 रुपयाची 10-26-26ची बॅग मागच्याच आठवड्यात दर वाढलेले आहेत आणि त्याचा जर उपयोग किंवा कार्यक्षमता जर कमी होत असेल तर त्यापेक्षा बेसल डोस हा सुरुवातीला बॅच्या खाली पेरताना दिला तर सगळ्यात चांगला त्याचा उपयोग होतो.
हां, माती आड झालं पाहिजे.
माती आड झालं पाहिजे. आणि जर तुमचं खत माती आड होत नसेल तर माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही अजिबात खत देऊ नका, कारण इतकं महागा मोलाचं आणायचं आणि ते जर आमच्या पिकाला लागूच होत नसेल, जमिनीला उपयोग होत नसेल तर उपयोग काय त्याचा. बरं, तर आता हा AP3 वाण आहे, याला त्यानंतर मग काय फवारणी वगैरे केली का?
हो, आता याला काय होतं, थोडी कीड, हां, जर खुरपणी झाली आणि बारीक असताना ज्यावेळी फुल आतमध्ये त्याच्या चोभ्यात असं आपण शेतकरी म्हणतो ज्यावेळी असतं, तर त्यावेळी आम्ही त्याला आहे ना दर 8 दिवसाच्या अंतरानं दशपर्णी अर्काची फवारणी केली.
एक महिन्या सव्वा महिन्याचं पीक आहे. हां, वा वा, सेंद्रिय करताय तुम्ही.
हा, सेंद्रिय. आणि त्यानंतर काय आलं की काही ठिकाणची कीड मेलीच नाही आहे. मग आम्ही त्याला कोराजन नावाचं जे औषध मिळतं ते मारलं आणि कुठेतरी असा हिरवा तुडतुडा आम्हाला दिसायला लागला असा पानांच्या खाली.
आळीनाशक मारलंय. हां, दिसतो दिसतो तो पार आहे. हां, हिरव्या तुडतुड्याचं प्रमाण येतं आहे.
तर मग त्याला आम्ही हां हां मग त्याला डायमॅथोड 30% म्हणजे रोगर मारलं होतं आम्ही तर फवारणी, त्यामुळे ती कीड निघून गेली.
हां, सुरुवातीच्या टप्प्यात रोगर मारतं, चांगलं आहे, चांगलं. हां, आता घडीला काही सुद्धा नाही, कीड तर काही नाही.
आणि म्हणजे सुप्पला अजिबात नाही आता काय राहिलं याच्यामध्ये.
थोडं नागाळे सुरुवातीच्या टप्प्यातला होती.
नाग आळी
मित्रांनो, वाटाण्यामध्ये रस शोषण करणाऱ्या किडी, नागाळी आणि मुख्य म्हणजे वाटाण्यामध्ये दोन शेतकऱ्याचे दुश्मन किंवा शत्रू आहेत. पहिला आहे भुरी, दुसरा मर आणि तिसरी आळी.
आहे
ह्या तीन गोष्टीला जर सांभाळलं तर वाटाणा आला, बरोबर.
येत.
मग आता पहिल्यांदा मरचा विचार करू आपण. मरसाठी आपल्याला ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची. समजा बीज प्रक्रिया करणं झालं नाही, आता काही लहान प्लॉट आहेत त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, ट्रायकोडर्मा 1 किलो किंवा 1 लिटर आणा आणि सरळ पावडर आणा आता, कारण तुम्हाला ठिबक तर नसते आपल्याकडं आणि मग लिक्विड द्यायचं कसं, सरळ रानात फुकून द्यायचा, पावसाच्या पुढं पाण्याच्या पुढं, तुम्हाला मर होणार नाही.
हां, ओल्या जमिनीत. हां
आणि ही तुमच्याकडचं कोथिंबीर येत नाही, मेथी येत नाही, आपलं मगाशी चर्चा झालेली, एक दोन हंगाम तुम्ही पावसाळ्यात आणि हिवाळ्यात वापरा हे, आणि मग तुम्ही मेथी किंवा हे करून बघा, तुम्हाला 100% तुम्हाला कुठलंही पीक येणार आणि कुठल्याही प्रकारची मर इथे येणार नाही, ही तुम्हाला गॅरंटी देतो.
हां, म्हणजे जमिनीतली भुरी पूर्णपणे मेली पाहिजे.
मेली पाहिजे. आणि भुरीसाठी मग साधं गंधक जरी मारलं आणि आळीसाठी क्लोरोसायपर सुरुवातीला आपण काय करतो, डायरेक्ट तुम्ही जे म्हणता औषध, ते औषध चांगलं आहेच, नो डाऊट.
हां,
पहिला एक फवारणी करताना क्लोरोसायपर किंवा प्रोपेनोपास सायपरचं घ्यायचा एक हात, त्यावेळेस फुलाच्या अगोदर मारायचं 3 आठवड्याचं पीक झाल्यानंतर. आणि ज्यावेळेस तुमची शेंग पक्व होती किंवा शेंग धरली की त्यावेळेस तुम्ही जे म्हणता त्याच्यामध्ये 2 औषध आहेत, म्हणजे स्पायनोटोरम आहे आणि क्लोरॅन्ट्रिनिप्रोल, हे 2 औषध आहेत, ते खूप चांगले आहेत, ते तुम्ही वापरायला काय हरकत नाही, कुठल्याही कंपनीचे घ्या. त्याच्यावर पुढं 3-1 आठवडे महिनाभर जवळपास आळी येत नाही, बरोबर.
येस.
ते आता मला सांगा, आळीसाठी बुरीसाठी आपण साधं गंधक आणि सुरुवातीला क्लोरोसायपरसारखं स्वस्तातलं कीटकनाशक.
हां, छोट्या औषध फवारू शकतो.
आता आपल्याला उत्पन्नाचा एकंदर हिशोब करू आपण, आपल्याला ही एकंदर समजा एकराच्या हिशोबाने बोलू तर मग आता जो AP3मध्ये आहे किंवा दोन्ही तुम्ही कम्पॅरेटिव्ह सांगा की ह्याचं एकराच्या हिशोबाने किती माल निघतो, किती तोडे होतात?
AP3 जर म्हटलं ना तर एकराच्या हिशोबानं 3 तोड्याला चांगला माल सापडतो. चौथा तोडा, पाचवा तोडा क्वचित एकदम कमी प्रमाणामध्ये वातावरणावरती अवलंबून.
कमी निघतो, ते बी वातावरणावर.
आणि जर गोल्डन वाण घेतला, जर शेतकऱ्यानं कष्ट घेतले, आदब घेतला, जर वाण आलाच गोल्डनचा तसा तर 6 ते 7 तोडे होतात.
बरोबर.
आणि एकरी 3 टन ते 3.5 टनापर्यंत गोल्डनचा माल आपल्याला मिळू शकतो.
गोल्डनचा. आणि याचा किती निघतो?
हा गोल्डनचा साधारणतः हा या म्हणजे AP3 वाण आहे ना, हा आर्कलचा आणि थोडासा म्हणजे कमी उत्पादन देणारा वाण आहे. म्हणजे हा वाण लवकर येतो, पण साधारणतः 1800 किलोच्या वरती एकरी याचं उत्पादन जात नाही.
पण लवकर येतो,
म्हणजे हा आमचा अनुभव आहे.
म्हणजे 1500 किलो धरू आपण,
हा 1500 1600 1800 किलोच्या पुढं म्हणजे आज तर काही आमच्यापर्यंत नाही गेला.
आणि गोल्डनचा 25 धरायचा.
हो,
म्हणजे मित्रांनो एकंदरच वाण कुठलाही, आपल्याला वाण काय कोणाला प्रमोट करायचं नाही, पण शेतकऱ्याचे अनुभव आपण शेअर करतोय. एक 1.5 टन ते 2.5 टन एवढं ओल्या शेंगाचं उत्पादन एवढ्यामध्ये मिळू शकतं, बरोबर.
डिफरन्स मिळू शकतो.
आता ह्याला सरासरी भाव काय राहतो?
साधारणतः हा जो खरीप हंगामाचा वाटाणा आहे, जर तुम्ही पाहिलं तर 65 रुपयाच्या खाली, म्हणजे फारच जर एकदम सगळ्यांचं पीक आलं शेतकऱ्यांचं तर 50 रुपयाच्या खाली कधीच कुठल्याच म्हणजे बाजार येत नाही आहे.
येत नाही, बरोबर.
आणि हायेस्ट गेला तर साधारणतः गेल्या वर्षी 105 रुपये किलोनं आम्ही गोल्डन वाटाणा विकला हायेस्ट.
आपण 60 रुपये धरायचा,
सरासरी 60-65 रुपये आलं तर
जे आलं ते बोनस. मग 60 रुपयाच्या हिशोबाने जर केला आपण तर मित्रांनो 1.5 टन जरी माल निघाला तर 60 रुपयाने 90,000 रुपये होतात, आणि 2.5 टन माल निघाला तर 6 2 12 आणि 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
लोक 2.5 लाख झाले, 3 लाख झाले होतात, पण एखाद्या वेळेस नाही असं नाही, निसर्गाने साथ दिली, मार्केटमध्ये बाकीचे जे प्लॉट गेले तर तुम्हाला दर मिळणार आहे, तुमचा नेचराचा प्लॉट असेल, म्हणजे एक 90,000 ते 1.5 लाखापर्यंतचं ह्याचं उत्पन्न येऊ शकतं आणि 3 ते 6 ते 7 तोडे होऊ शकतात, बरोबर.
हो, गोल्डन.
आता ह्याचा खर्च किती येतो एकरी?
गोल्डनसाठी हा
दोन्ही काही वाहनामध्ये एकराच्या हिशोबाने तुम्हाला रान तयार करण्यापासून ते तोड्यापर्यंत आणि मग ते खत आहे, औषध आहे.
काय होतं, फक्त बियाण्यातली तफावत राहते, नाही तर 25 ते 30 हजार रुपये एकरी खर्च येतो.
हां बघ, बरोबर आहे. 25 म्हणजे
पेरणी म्हणजे नांगरटीपासून पेरणी करेपर्यंत तोडणीपर्यंत 25-30 हजार रुपये खर्च येतो.
30 एक हजार रुपये.
आणि संयुक्त शेती केली म्हणजे आपण वारंगोळा पद्धत म्हणतो ग्रामीण भागामध्ये, तर मग आणखीन 5-7 हजार रुपये सर अजून त्यामधून वाचतात आमचे.
हां हां, एकमेकाच्या ह्याच्यात ते ते श्रम तर तेवढा आहेच की. नाही नाही, श्रम तर तेवढाच आहे, प्रश्नच नाही.
कारण आम्ही आता यावर्षी ते करतोय, कारण आम्ही खुरपणी जी वारंगोळा पद्धतीने केली आहे, आम्ही त्याचा अभ्यास केला की साधारणतः आमच्याकडे आता 250 रुपये एका महिलेला खुरपणीला रोज आहे.
हं, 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 हं.
जर 12 आणि 13 महिला जर एका एकरामध्ये 3 दिवस काम करीत असतील तर मग ते पैसे आमचे इथं वाचतात शेतकऱ्याचे.
तर ते वाचतात.
मग ही नवीन पद्धत आम्ही आता अवलंबायला सुरुवात केली आता.
नाही, चांगलं आहे. त्याला इर्जिक म्हणू आपण किंवा वरंगुळा, ते स्थानिक वेगवेगळी नाव आहेत.
हो
एकमेकाच्या सहकार्यानं आज माझं काम करायचं, माझा प्लॉट झाल्यावर दुसऱ्या तुमच्या शेजाऱ्यात जायचं, एकत्रित शेती म्हणू आपण, गट शेती म्हणू त्याला.
हो हो हा
तर मित्रांनो, असं एकंदर वाटाण्याचं अर्थशास्त्र आहे. 25 ते 30 हजार रुपये एकरी खर्च आहे आणि पीक आहे 3 महिन्याचं फक्त.
3 महिने जातच नाही, कुठला वाण घेते जात नाही.
3 महिन्याच्या पुढं कुठलं जरी असलं तर 90 दिवसामध्ये 25,000 रुपये जर सरासरी खर्च केला तर 90 एक हजार रुपये होतात, बरोबर. आणि निसर्गाने साथ दिली, वाणाने साथ दिली, त्यावर्षी हंगाम चांगला झाला, बाजाराने साथ दिली तर 1.5 ते 2 लाख रुपयेसुद्धा शेतकरी करतात.
हो सर,
म्हणजे तशी वाटाण्याची शेती ज्या भागामध्ये दुष्काळी भाग आहे, पाऊस कमी येतो, निचऱ्याची रानं आहेत आणि थोडी शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती जर केली तर नक्कीच आपल्याला याच्यामध्ये 25 ते 90 हजार, सरासरी 1 लाख रुपये धरू, 75,000 रुपये लावून येतात.
येतं.
आता इथं आपण जे बसलेलो आहे ते BBFवर केलेलं आहे. आमचा पहिल्यापासून आग्रह BBFचा असतो, त्याच्याबद्दल थोडं सांगा की तुमचा प्लॉट इतका चांगला का आला किंवा
BBF पेरणीमुळे काय होतं सर की ज्यावेळी बेड पडतो त्यावेळी ही मधली जी माती आहे ती भुसभुशीत राहते.
हं, हं, हं,
पाऊस थोडा जरी पडला तर ह्या भुसभुशीत मातीतून पाणी ह्या झाडांच्या मुळाला पोचतं.
हं, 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 हं.
आणि अति जर पाऊस झाला जास्त प्रमाणामध्ये तर हे भुसभुशीत माती असल्यामुळे हे पाण्याचा निचरा या बाजूच्या रेझरच्या या सरीमध्ये होतो आणि या झाडांना जे मुळकूज होणार आहे किंवा पाऊस कमी असल्यामुळे ही झाडं जळून जातात.
बरं. ती होत. हं.
बघा आता पावसाने खंड दिला आहे बघा सर, बघा ही जाळी बघा आता कशी झाली, कारण याला रेनपाईप नाही केलेला किंवा पाटपाणी नाही दिलं.
हां, ऐक हां, हो, बरोबर. हं,
आता हे पाऊस कमी असल्यामुळे ही जाळी झाली.
झालेलं आहे. हां हां,
आता ह्या जाळीला इथं बघा ही कशी, आणि पाऊस जर अतिवृष्टी जर झाली असते आमच्याकडं आणि हे जर अशी BBF पेरणी जर नसती तर टोटल जाळी अशी झाली असती किंवा सडून गेल्या असत्या, सगळ्या जळून गेल्या असत्या.
ही चांगली आहे. हां हां, नसते झाले, सगळ्या 100% अशाच आहे, सोडून गेल्या.
म्हणजे आत्ता जो हा माल हातात आहे आपल्या, हा पण हाताला लागला नसता तर हा BBFचा फायदा आहे आमचा.
हं, हं. बरोबर.
अतिवृष्टी झाली तरी काय नाही, 2 तोडे आमच्या पदरात कसेही पडले असते शेतकऱ्याच्या आणि पडते.
हे मी आवर्जून शेतकऱ्याच्या तोंडूनच तुम्हाला सांगायचं होतं मला. तर आज आपण इथं थांबू. वाटाण्याचं अर्थशास्त्र तुम्हाला कळालं असेल. धन्यवाद.